येथील ज्येष्ठ नेते आमदार आदरणीय श्री राम पाटील रातोळीकर साहेब, माझे सहकारी मित्र आमदार, गरज नाही कारण का आपण बघितलं भारतीय जनता पक्षामध्ये विशेषतः जे मागे असतात, शेवटच्या रांगेत असतात, त्यांचा नंबर आजकाल आधी लागायला लागला. त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये आणि महायुतीमध्ये पुढे पुढे करणाऱ्यांचा नंबर लागतो असं नाही. खरं जे काम करतील, भले ते आता मागे बसले असतील किंवा नेहमी मागे दिसत असतील, अशांना संधी या ठिकाणी नक्की मिळतो, न्याय मिळतो, असं माझं या ठिकाणी आपल्याला सगळं सांगणं आहे. याचा अर्थ असा नाही की समोर बसलेले त्यांना संधी मिळणार नाही, परंतु बसलेत म्हणजे गॅरंटी अशी नाही. आपल्या कामावरून आपलं मूल्यमापन करून समोरच्या रांगेत आपलं स्थान निश्चित आहे की नाही हे ठरवलं जाईल. त्यामुळे मला मध्ये जागा मिळाली नाही तर मी साईडला बसलो. या ठिकाणी पुनश्च मी आपल्या सगळ्या लोकांचं मा-, कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला एवढंच सांगेल की या ठिकाणी एवढे मातब्बर नेते, राज्यस्तरीय नेते, सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र ज्या अर्थी आले, त्या सगळ्यांचा एकमेव उद्दिष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्या देशाचा विकास सन्माननीय लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या पुढील काळात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गतीने आपल्याला तो विकास साधायचा आहे आणि म्हणूनच आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. आणि लवकरच कुठल्याही क्षणी या ठिकाणी लोकसभा निवडणुकी जाहीर होतील. आपल्या सगळ्या कार्यकर्त्या बांधवांची सगळ्यात पहिली लढाई, सगळी पहिली परीक्षा म्हणजे येणारी लोकसभा निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे ज्या अर्थी या ठिकाणी आपल्या सगळ्यांमध्ये उत्साह दिसतोय, आपण निश्चितच सगळे कामाला लागले असेल आणि यापुढे जसजशी निवडणूक जवळ येईल तसं दिवसरात्र आपण सर्वजण एकत्रित पद्धतीने लोकसभेमध्ये असं घवघवीत यश या ठिकाणी जो कोणी उमेदवार या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आपल्या नांदेड जिल्ह्याला या ठिकाणी ज्याला संधी मिळेल त्या उमेदवाराला आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून निश्चितच देण्यासाठी प्रयत्न करू, असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आशा व्यक्त करतो. त्या पाठोपाठ विधानसभेची सुद्धा निवडणूक येईल, ज्यामध्ये आज आपण बघितलात महायुतीचं आपलं सरकार या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब याच्या माध्यमातून सरकार आल्याबरोबर ज्या पद्धतीचे या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय होत गेले, त्यामध्ये सन्माननीय नेते उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार हे जेव्हापासून आले त्यावेळेस अजून अधिक गतीने ही आपली महायुती घट्ट होऊन या ठिकाणी राज्याच्या हितासाठी काम करत आहे. त्यामुळे माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की येणारा जवळपास हा दहा महिन्याचा जो काळ आहे विधानसभा निवडणुकीपर्यंत, यामध्ये आपण सर्वांनी पूर्ण वेळ या ठिकाणी पक्षाच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी द्यावं, मी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं आपल्याला सांगतो की आपल्या येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आता कार्यक्रम जो होणार आहे तो म्हणजे बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये श्री राम मंदिराचा जो भव्य दिव्य असा ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे.
त्याचं साजरीकरण जे आहे, ज्याला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पूर्वी सांगितलं नेत्यांनी की दिवाळी आपल्याला साजरी करायची, त्या माध्यमातून आपल्या आपल्या बूथवर, आपल्या आपल्या गावामध्ये आपण या दिवशी मोठे मोठे वेगवेगळे कार्यक्रम, जास्तीत जास्त कार्यक्रम या ठिकाणी ठेवावेत. जसं की मंदिरांना लाइटिंग असेल, त्या ठिकाणी दीप महोत्सव असेल, त्या ठिकाणी एखादी मोठी भव्य आरती असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम, घरासमोर रांगोळी काढायची आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम आपण इथून गेल्याबरोबर या कार्यक्रमाचं आयोजन करावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि पुनश्च एकदा महायुतीतील सर्व मंचावरील या ठिकाणी आदरणीय नेत्यांना मी आश्वस्त करू इच्छितो आपल्या सगळ्या कार्यकर्त्या बांधवाच्या वतीने की येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक मिनिट, प्रत्येक क्षण हा आम्ही या महायुतीच्या प्रचारासाठी, कामासाठी आपण लावू आणि घवघवीत यश नांदेड जिल्ह्यातून आम्ही प्राप्त करू अशी मी आपल्या सगळ्यांना आश्वासन देतो आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.